उन्हाळ्यात त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, त्यामुळे आज आपण बनवूया कुरडईची भाजीकुरडईचीभाजी बनवण्यासाठी इथं मी कुरडयांचे तुकडे करून त्यांना 5 मिनटं भिजत घातलं आहे. भिजवून घेतल्यानंतर आपण त्याचं पाणी काढून घेऊया. एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की आपण यात हिंग घालूया, 1 चमचा जिरे घालूया, 8 ते 10 पाकळ्या मी बारीक चिरलेला लसूण घातला आहे. लसूण छान फ्राय झाला की आपण यात कांदा घालूया. 2 बारीक करून घेतलेले कांदे घातलेत मी यात. कांदे छान सोनेरी रंगावर परतवून घ्यायचे आहेत. यात आपण आता अर्धा चमचा हळद घालूया. लाल तिखट घातलंय. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकतात. 1 ते 2 चमचे इथे धणा पावडर घातली आहे. आता आपण यात भिजवून घेतलेली कुरडई घालून घेऊया. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण चवीनुसार मीठ घालूया. कुरडईत पण मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमी घातलं तरी चालतं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती तयार आहे आपली कुरडयाची चमचमीत व चविष्ट अशी भाजी. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते. उन्हाळ्यात तर ही भाजी म्हणजे खानदेशकरांसाठी एकदम आवडता पदार्थ असते. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.